आज या ठिकाणी बरड पंचायत समिती व बरड जिल्हा परिषद गटातील आज सर्व माता भगिनींसाठी एक आनंदाचा दिवस आहे की जे आतापर्यंत जे घडलं नाही ते आपल्या राजुरी आणि राजुरी परिसरात घडत चाललंय. एक विकासाच्या माध्यमातून आपल्या लोकांना काहीतरी मिळालं पाहिजे, या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माननीय खासदार व उद्याचे महाराष्ट्राचे नेते माझे दैवत सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, तसेच आपल्या सर्वांचे लाडके आणि आपण सर्वांनी ह्या बांधकाम कामगारच्या माध्यमातून ज्यांच्या मागे मतारूपी आशीर्वाद उभा केले ते फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय सचिनदादा पाटील साहेब, तसेच सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माझे सभापती ह्या भागाचे नेते सन्माननीय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय श्रीराजे खर्डीकर साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या आमच्यावरती सतत साथ असती, प्रेम असतं, कुठला शब्दाला जाऊन बोललोय आणि त्या शब्द नाही म्हणल्यात असं कधी झालं नाही, ते मध्ये आपल्या सर्वांचे युवा नेते सन्माननीय अभिजित भैया नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे या भागाचे पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय संजय भाऊ कापसे साहेब, ह्या भागातील सोमनाथ गावडे असतील, यावरण असतील आणि सर्व बरड जिल्हा परिषद गटातून आलेली बरड पंचायत समिती गटातून आलेली सर्व सन्माननीय नेते मंडळी, आज एवढंच सांगायचंय की बांधकाम कामगार ते आपण लाभार्थींना आपण लाभ देतोय, परंतु हे लाभ काय आहे आणि लाभ कसा असतो, कारण आतापर्यंत कधीही अनेक वर्षापूर्वी झाला नाही ते आपण लाभ दादांच्या माध्यमातून आपण देतोय. परंतु अनेक वर्षापूर्वी 2019 पासून की आम्ही प्रत्येक गावागावात जायचो, तिथं लोकांचा फॉर्म भरायचो, लोकांना बांधकाम कामगार संघटना काय माहीत नव्हतं, बांधकामच्या माध्यमातून काय मिळतंय माहीत नव्हतं. परंतु गेल्या एक 2 ते 3 वर्षामध्ये दादांच्या माध्यमातून एक कार्यक्रम मोठा झाला बावनकुळे साहेबांचा आणि त्यावेळेस पेटी वाटप झाली. मी थोडक्यातच बोलणार आहे, फक्त थोडंसं माहिती व्यवस्थित सांगणार आहे.
कारण ज्यावेळेस आपण बावनकुळे साहेबांचा कार्यक्रम घेतला आणि त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब सुद्धा म्हणले की खासदार साहेब, असा कार्यक्रम कुठंच झाला नाही की तुमच्या माध्यमातून ह्या फलटणमध्ये आपण कार्यक्रम एवढा मोठा करतोय. कारण आपल्या महिलांना पहिला बांधकामचं पेटी वाटप असायची, त्यावेळेस सातारा या ठिकाणी सकाळी 6 वाजता जायला लागायचं आणि संध्याकाळी 9 वाजेपर्यंत यायला लागायचं. ह्या सर्व गोष्टी दादांच्या पशी आम्ही बोललो तेव्हा दादांनी सांगितलं, शरद, संतोष, इथून पुढं कधीही फलटण तालुक्यातली महिला कधीही साताराला जाणार नाही. त्यांची पेटी असेल, त्यांची भांडी असेल, त्यांचा काही लाभ असेल ती मी इथं देईन. आणि ह्याचसाठी तुम्हाला माहिती आहे की सातारा जायचं म्हणजे 100-500 रुपये खर्च लागतो. आपले जे काम आहे ते कामं दिवसाचे लागतात, परंतु एक गाडी तिथनं आणायची म्हणली पेटीची तर संतोष बापूला माहिती आहे की एक पेटी 500 लोकांची पेटीची गाडी आणायच्या म्हणल्या तर 4 गाड्या लागतात त्या, कारण ती भोगले आणि ती सांगितलं पाहिजे. कारण त्या दिवशी आम्ही ज्यावेळेस आणलो तेव्हा बापू माझ्याबरोबर होतो दादा, त्यावेळेस आम्ही 4 गाड्यांना जवळजवळ 50,000 रुपये बापून कराड ते फलटण दिलंय. पण तुम्ही सांगा, ज्यावेळेस सुरेश खाडे साहेबांचा कार्यक्रम झाला मोठा, त्यावेळेस आपण 3,000 लोकांना भांडी वाटप केलं. नंतर सचिन दादांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपण तिथं 10,000 लोकांना भांडी वाटप केलं. नाईक निंबाळकर दादांच्या माध्यमातून एवढा खर्च, कोट्य रुपयाने खर्च, लोकांना भत्त्याची सोय, सगळे सोय आणि तिथनं आणण्याचा खर्च ही लोकांपर्यंत, माझ्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. ही केलं. ह्याच्या माध्यमातून काय आहे की आपल्या मुलांना दुसरी आपल्याला भांडी मिळत नाहीत तर ह्याच्यामध्ये आपल्याला शिष्यवृत्ती मिळते, ह्याच्यामध्ये आपल्या मुलीच्या लग्नाला पैसे मिळतात. पहिली ते जोपर्यंत शिक्षण संपत नाही तोपर्यंत आपल्याला शिष्यवृत्ती मिळते. हे आपण सगळ्यांनी मनावर घेतलं पाहिजे. आपल्या आरोग्याचं आता बापूंना सांगितलं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जे पहिल्या दिवसापासून आपल्याला जे मिळतं ते शेवटच्या क्षणापर्यंत मिळतं. ह्याचा आपण मुलांचं शिष्यवृत्ती असेल, मुलींच्या लग्नाचं असेल, आपल्या आरोग्याचं असेल, हे सर्व लाभ आपण घेतलं पाहिजे. ह्याच्या माध्यमातून आपण काम करत असताना आपण सगळ्यापर्यंत पोहोचतो. परंतु ज्या टायमिंगला तालुक्यावरती काम चाललं होतं, परंतु ह्या परत जिल्हा परिषद गटामध्ये आणि माझ्या राजुरी गावाला काहीतरी दिलं पाहिजे ही भूमिका असणारी, ही मोठे मन असणारं, ही संतोष गावडे पाटलांशिवाय कोणाचं कोणाचं मन मोठं नाही. कारण बापून सांगितलंय की मी तर काम करतोच, पण बापून सांगितलं की शिरादा आपल्याला सुद्धा मला या राजुरी गावामध्ये, राजुरी गावाच्या आसपासच्या सर्व लोकांना मला पण लाभ द्यायचा आहे. त्यांनी मग सांगितलं आयुष्यमान भारत असेल आणि अनेक योजना असेल, त्यांनी त्यांच्या माध्यमातून हाफिस टाकून केलं. परंतु ही बांधकामचं करत असताना या बांधकाममध्ये किती कष्ट असतं, किती तळमळ असते. स्वतः माणूस सकाळीपासून संध्याकाळपर्यंत बारक्या पोरासारखा आमच्याबरोबर उभा असायचा. प्रत्येक महिलेला बोलवायचं, त्या महिलेची बायोमेट्रिक झाली का नाही, त्यांचं कार्ड आलंय का नाही, तळमळ करायचं आहे. तळमळ फक्त ही संतोष गावडे पाटील करतात.
आणि असा माणूस आपल्या सर्वांना लाभल्यात आहे. हे दादांच्या आशीर्वादाने आम्ही दोघं या भागामध्ये काम करतो. आपण सर्वजण ताकदीनं जी भारतीय जनता पार्टीची व राष्ट्रवादी महायुतीचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, आपण सर्व ताकदीनं काम करता, सर्व तुम्ही साथ देता. दादांच्या विकासाविषयी तर बोलायचं नाही, कारण विकास एवढा झाला, एवढाच चाललाय की ताकदीनं फक्त एवढंच बोलायचं आहे की आजचा कार्यक्रम हा ना भूत ना भविष्य आहे असा कार्यक्रम आहे की आपल्या सर्वांना लाभ मिळेल. तसं एवढंच सांगायचं की येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सर्वांनी दादांच्या पाठीमागे ताकदीनं उभा राहावं आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, आपण बघितलं की लोक विधानसभा असेल, नगरपालिका असेल, ताकदीनं जनतेने साथ दिली. त्याचप्रमाणे येणाऱ्या फलटण तालुक्याच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यामध्ये दादांच्या विचाराचा उमेदवार, शिरूपराजांच्या विचाराचे उमेदवार, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने असणारे उमेदवार आपण ताकदीनं त्यांना ह्या भागामध्ये निवडून देऊन आपण पंचायत समितीमध्ये दादांच्या हाती एक बुकी सत्ता आणावी आणि जिल्हा परिषदेमध्ये आठीचे आठे उमेदवार निवडून जावं, ही माझी पहिल्या ह्या बांधकाम महिला पुरुष लाभार्थ्यांना विनंती आहे. आणि आपण अशीच ताकद दादांच्या पाठीशी उभा करावी, आपण अशीच ताकद उभा करावी आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्याबरोबर राहावं, दादांबरोबर राहावं. यामध्ये कुठेही आम्ही कुठल्या गोष्टीला कमी पडणार नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार आहे.